नमस्कार, Vinkam Hunarमध्ये आपलं स्वागत आहे. तर आज मी 3 ते 6 महिन्याच्या बाळाला येतील असे शूज बनवणार आहे. तर त्याच्यासाठी मी पिस्ता कलरची लोकर घेतलेली आहे, एक पांढरा कलरची लोकर घेतलेली आहे आणि क्रोशाची सुई घेतलेली आहे 2.5 mmची, एक कात्री घेतलेली आणि शूज बनवण्यासाठी लागणारा सोल आहे, आपण विणूनच घेतलेला आहे. याच्यावर आपल्याला शूज बनवायचा आहे. तर स्टार्ट करूया. तर हे सोल आहे, ही बाजू आपल्याला खाली करायची आहे आणि ही बाजू आपल्याला शूजमध्ये आतमध्ये गेली पाहिजे, ही बाजू. आणि ही बाजू आपली जी आपण सुईची बाजू आहे, तर ही बाजू आपल्याला बाहेर करायची. आणि ह्या जे खांबाची जी साखळी आहे, ह्या साखळ्याच्या आतल्या बाजूला आपल्याला डबल क्रोशाने विणायचं, आतल्या बाजूला. आपल्याला सुरुवातीला 3 साखळ्या घ्यायच्या आणि त्याच ह्याच्यामध्ये आपल्याला एक डबल क्रोशा करायचा. आता त्याच्या शेजारच्या साखळीच्या आतल्या बाजूला आपल्याला डबल क्रोशा करायचा. प्रत्येक साखळीच्या आतल्या बाजूला आपल्याला डबल क्रोशा करायचा. असा पूर्ण राऊंड डबल क्रोशाचा करायचा. आतल्या बाजूला घेतल्यामुळं हे असं आतमध्ये येतं आणि वरती असं उचलल्यासारखं वाटतं. बघा, आतल्या बाजूला घेतल्यामुळं हे असं वरती येतं, म्हणून आपल्याला असा राऊंड हा पूर्ण करायचा आहे. तो मी बनवून दाखवतो. तर हा राऊंड मी पूर्ण केलाय, असा हा झालाय. तर आता हे शेवटचं आपल्याला ह्याला जॉईंट करायचं आहे. तर हे सुरुवातीला आपण 3 साखळ्या घेतलेल्या असतात, त्याच्या पुढच्या खांबावरती जी चैन आहे त्याच्यामध्ये आपल्याला एक स्लिप टिच देऊन घ्यायचं आणि पूर्ण बंद करायचं. हे मी बंद करून घेतलं. आता ह्याच्यावर आपल्याला परत 3 साखळ्या आणि आपल्याला मागच्या पुढच्या बाजूने म्हणजे फ्रंट पोज डबल क्रोशा आणि बॅक पोज डबल क्रोशा आहे, म्हणजे मागच्या पुढच्या बाजूने पण एकदा डबल क्रोशा करायचा आहे. तर मी करून दाखवते तुम्हाला. हो, असं हे पुढच्या बाजूने एक घेतला, पुढच्या बाजूने एक वेढा घेतला, परत त्याच्या शेजारच्या खांबाला मागच्या बाजूने आपल्याला डबल क्रोशा करायचा.
परत पुढच्या बाजूनी, परत मागच्या बाजूने, असं प्रत्येक खांबावर मागच्या पुढच्या बाजूनी आपल्याला, म्हणजे एकदा एका खांबावर पुढच्या बाजूनी, दुसऱ्या खांबावर मागच्या बाजूनी, असं विणत असा हा राऊंड पूर्ण करायचा. हे असं येईल बघा. अजून मी बनवून दाखवते थोडं. हे पुढच्या बाजूने झालं की परत मागच्या बाजूने, असं करत आपल्याला हा राऊंड पूर्ण करायचा. मी तो तुम्हाला विणून दाखवते. तर हा राऊंड मी पूर्ण करून घेतलाय. हे बघा, अशी डिझाईन दिसते. तर असे आपल्याला 4 राऊंड पूर्ण करायचे. असे आपल्याला 4 राऊंड पूर्ण करायचे, ते मी बनवून दाखवते. हे इथं जोडून घेतलं, स्लिप स्टिच दिली, परत 3 साखळ्या, परत front post double crochet, back post double crochet, असं करत आपल्याला 4 राऊंड पूर्ण करायचे. हे मी तयार करून दाखवते. तर हा चौथा राऊंड पण पूर्ण करून घेतलाय. आपल्याला आता मार्करची गरज लागणार आहे, तर मी 2 मार्कर घेतलेत, तर ते आपल्याला आधी मार्कर लावून घ्यायचे. तर असं केल्याच्या नंतर बरोबर असं मधोमध करायचं आणि इकडच्या बाजूने 1 2 3 4 5 6 7 8, 8 आठव्या खांबावर आपल्याला इथं मार्कर लावून घ्यायचं. इथं एक मार्कर लावलं. आता इकडच्या बाजूने 1 2 3 4 5 6 7 8, तर इथे एक मार्कर लावून घ्यायचं आपल्याला ह्या खांबावर. आता हे टोटल 16 खांब झालेत समोरचे. आता आपल्याला परत विणूया. पाचवा राऊंड आपला चाललेला आहे. तर मार्कर जोपर्यंत आपल्याला मार्करपर्यंत येईपर्यंत आपल्याला सलग आपण जसं विणत आलोय तसंच विणायचं आहे आणि इथून आपल्याला एक एक खांब कमी करत चालायचं. तर आता आपण मार्करपर्यंत असं जसं विणत आलोय तसंच विणायचं. त्यासाठी 3 साखळ्या, पहिल्यांदा पुढच्या बाजूने, नंतर मागच्या बाजूने, परत पुढच्या बाजूने, परत मागच्या बाजूने. आता हे मी मार्करपर्यंत आले विणत. एक शेवटचा पार्ट मागून एक आपल्याला खांब घ्यायचा आणि जिथे मार्कर लावलेलं आहे तिथे पण आपल्याला पुढून एक खांब घ्यायचा. परत जिथे मार्कर होतं तिथे आपलं ते लावून ठेवायचं. आणि आता इथून पुढे आपल्याला फक्त पुढच्या बाजूचे खांब आहेत त्याच्यावरच आपल्याला विणत जायचं आहे. फ्रंट पोज डबल क्रोशा फक्त करायचा आहे, पण मागच्या बाजूने नाही विणायचं आहे आपल्याला, फक्त पुढच्या बाजूने विणायचं. हा आपला पाचवा राऊंड आहे. पाचव्या राऊंडला आपल्याला एक एक समोरच्या बाजूने कमी करायचे आहेत खांब. तर हे आपल्या पुढचं जे मार्कर लावलेलं आहे तिथपर्यंत आपल्याला हे कमी करायचं. हे मार्करपर्यंत आलो आपण. आता हे काढूया. आता पहिल्यासारखंच परत विणायचं आहे मागच्या पुढच्या बाजूने. आधी आपण मार्कर लावून घेऊ.
जिथून काढलं तिथं त्याच वरच्या खांबावर आपण विणलेलं असतं तिथेच परत मार्कर लावून घ्यायचं, म्हणजे आपल्याला कळेल की आपण कुठपर्यंत विणलेलं आहे. तर हे मी पूर्ण करून दाखवते इथपर्यंत. इथपर्यंत मी आता पूर्ण केले. आता परत ह्या मार्करपर्यंत आपल्याला आहे तसंच विणायचं आहे आणि इथून आपल्याला समोरच्या बाजूनी मार्करच्या पुढून आपल्याला दोन खांब एकत्र करायचे, असे दोन खांब एकत्र करायचे पुढे. आता इथूनपर्यंत आपल्याला असंच विणत चालायचं. आता हे मार्करपर्यंत आले, हे मार्कर काढायचं आपल्याला आणि तिथे पुढच्या बाजूनीच विणायचे. आणि इथून पुढे आपल्याला दोन खांब एकत्र करायचे, तर एक असा अर्धा करायचा, परत असा दुसरा, असे हे तीन लूप सुईवर आले की मग त्यांना एकत्र ताणायचं. हा अर्धा खांब, त्याच्या बाजूचा अर्धा खांब, असे तीन लूप एकत्रित आणायचे आपल्याला. असं करत त्या मार्करपर्यंत आपल्याला असं करायचं. तर हे बघा, हे मी इथपर्यंत आलेली मार्करपर्यंत. आता इथून पुढे आपल्याला आहे तसंच विणायचं पहिल्यासारखं. तर हे मी पुढच्या मार्करपर्यंत असं विणून पूर्ण करून दाखवते. तर ह्या मार्करपर्यंत मी विणून घेतले. आता आपल्याला हे दोन्ही पण मार्कर काढू आणि हे जिथपर्यंत आपण हे जे दोन खांब एकत्रित आणलेले आहेत, दोन खांबाचं एक खांब केलेला आहे, तिथपर्यंत आपल्याला सगळे एकत्र करून घ्यायचे. अर्धे अर्धे विणून एकत्र करून घ्यायचे.
हे बघा, 1 2 3 4 5 6 आणि 7. तर हे सगळे एकत्र आणायचे आपल्याला, एकत्र काढून घेऊन हे बघा, हे असं होईल, असा शूज होतो हा. आता ह्याच्यावर आपल्याला परत पहिल्यासारखा एक राऊंड करायचा आहे. हे मी तुम्हाला करून दाखवते. तर बघा, हा राऊंड मी आता पूर्ण करून घेतलाय. आता आपल्याला इथून ही लोकर तोडून घ्यायची आणि इथे जॉईन करायची. इथून आपल्याला विणायचं डबल क्रोशा, म्हणजे 1 2 3, इकडे 2 सोडायचेत आणि तिसऱ्या ह्याच्याने आपल्याला डबल क्रोशा करायचं.
1 2 तिसऱ्या ह्याच्यात आपल्याला डबल क्रोशा करायचा. सुरुवातीला 3 चेन घ्यायच्या आणि त्याच साखळीमधून आपल्याला डबल क्रोशा करायचा. असा प्रत्येक साखळीमधून आपल्याला एक डबल क्रोशा करत हा राऊंड पूर्ण करायचा. हा राऊंड पण आपल्याला जसं आपण इकडे 2 साखळ्या सोडल्यात तशा इकडे ह्या 2 साखळ्या सोडून तिसऱ्या साखळीपर्यंत आपल्याला हा राऊंड पूर्ण करायचा. तर हा मी तुम्हाला करून दाखवते. बघा, हा राऊंड मी पूर्ण केलाय. हा वरती डबल क्रोशाने विणले. आता सुरुवातीला आपण इथे एक साखळी घेतली होती आणि त्या साखळीतच एक डबल क्रोशा केला होता, म्हणजे एका साखळीत आपल्याला 2 डबल क्रोशा झालेले होते. म्हणून आपल्याला आता इथे इकडून आपण दोन साखळ्या सोडून स्टार्ट केलं होतं. आता इकडे पण 2 साखळ्या ह्या दोन समोरच्या साखळ्या सोडून द्यायच्यात आणि एकाच ह्याच्यामध्ये आपल्याला 2 खांब करायचे. म्हणजे पहिल्या तिथून आपण जसं पहिल्यांदा विणलं तसंच होईल. हां, तर ह्याच्यात 2 खांब केले. आता परत आपल्याला वरती एक राऊंड पूर्ण करायचा डबल क्रोशाचाच. हा राऊंड पण मी तुम्हाला पूर्ण करून दाखवते. बघा, आता हा दुसरा राऊंड पण पूर्ण झाला आहे. आता आपल्याला ही लोकर सोडून घ्यायची इथूनच. इथे आपल्याला पांढऱ्या कलरची लोकर जॉईन करून घ्यायची.
तर बघा, मी पांढऱ्या कलरची लोकर जोडून घेतलेली इथं. आता जे आपण जे हे खांब तयार केलेले आहेत, हे खांब तयार केलेले आहेत, तर ह्या खांबामध्ये आपल्याला ह्या खांबामध्ये 3 सिंगल क्रोशा आहे, ह्या खांबामध्ये 3 सिंगल क्रोशा आहे. आधी करून घेऊ आपण. एक सिंगल क्रोशा, ह्याच्यात आपल्याला 3 सिंगल क्रोशा करून घ्यायचे. 2 झाले, 3 सिंगल क्रोशा ह्याच्यात झाले. आता हा जो पहिला राऊंड आहे याच्या खांबामध्ये पण आपल्याला 3 सिंगल क्रोशा करायचे. सॉरी, मी हाफ डबल क्रोशा घेतला होता. सिंगल क्रोशा करायचे 3 ह्याच्यात पण, याच्यात 3 सिंगल क्रोशा, याच्यात 3 3 सिंगल क्रोशा केले. आता ही जी साखळी आहेत आपण हे जे घेतलेले आहे, आता ही साखळी, ही साखळी इथं 2 आहेत, इकडून एक 2 आहेत. आपण ज्या साखळ्या 2 सोडलेल्या आहेत तर तिथे पण आपल्याला एक एक सिंगल क्रोशा घ्यायचा. इथे 2 सिंगल क्रोशा, पुढच्या साखळीत पण 2 सिंगल क्रोशा. आता इकडच्या साखळ्या ज्या सोडलेल्या आहेत तिथे 2 सिंगल क्रोशा करून घ्यायचे. पुढच्या साखळीत पण 2 सिंगल क्रोशा आणि जे मध्ये इथे एक आहे त्याच्यामध्ये एक सिंगल क्रोशा.
आणि हे आता हे जे वरचे जे खांब आहेत ह्याच्यामध्ये 3 सिंगल क्रोशे करून घ्यायचे. इकडं जसं केलं तसंच इकडं 3 सिंगल क्रोशे करून घ्यायचे आणि वरच्या ह्याच्यात पण जो वरचा राऊंड आहे त्याच्यात पण 3 सिंगल क्रोशे. हे अशा पद्धतीत होतं हे. हे असं आपल्याला फोल्ड करायचं आहे नंतर, पण आता ह्याच्यावर आपल्याला डिझाईन विणायची आहे थोडी. आपण 3-3 सिंगल क्रोशे घेतलेले आहेत. आता हे 2 खांब सोडून द्यायचे आहेत.
ह्या 2 साखळ्या सोडून तिसऱ्या साखळीमध्ये आपल्याला 4 डबल क्रोशे करायचे.
1 2 सोडून द्यायचे आणि तिसऱ्या ह्याच्यामध्ये आपल्याला
4 डबल क्रोशे करायचे.
2 3 4 केले.
4 डबल क्रोशे
हे आता आपल्याला एक साखळी सोडून द्यायची. ह्या साखळीमध्ये आपल्याला एक सिंगल क्रोशे आहे. इथे डबल क्रोशे केले आपण, 4 डबल क्रोशे आहे, इकडं 3 सिंगल क्रोशे आहे, नंतर 2 खांब सोडून तिसऱ्या खांबावरती आपल्याला 4 डबल क्रोशे आहे. एक परत एक खांब सोडून म्हणजे एक खांबावरची साखळी सोडून द्यायची आणि दुसऱ्या ह्याच्यामध्ये साखळीमध्ये आपल्याला एक सिंगल क्रोशे आहे आणि आता एक साखळी सोडून ह्याच्यामध्ये आपल्याला 4 डबल क्रोशे करायचे. ही एक सोडून द्यायची, याच्यामध्ये 4 डबल क्रोशे. तर बघा हे सगळं पूर्ण राऊंड झालाय बनवून. आता हे आपल्याला असं फोल्ड करायचं. मी दुसरा पण शूज बनवून घेतलाय. ह्याला आपण इथे स्लिप स्टिच देऊन तोडून टाकायचं आणि ह्याला इकडे आतमध्ये जोडून घ्यायचं. हे बघा आपले 2 शूज तयार झालेले. हे 3 ते 6 महिन्याच्या बाळाला व्यवस्थित बसतात. तर बघा ह्याला लेस लावून घेतलेली आहे मी दोन्ही शूजला. तर हे सुंदर लुक झाला ह्याचा फायनल. असेच नवीन नवीन व्हिडिओ बघण्यासाठी चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा.